नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? शिवसकाळ. आता आपण चाललेलो आहेत गावी. थोडा आपल्याला उशीरच झालेला आहे गावी जायला, पण काय हरकत नाही, कोकण आपलंच असं आहे. पण ठीक आहे, आता आम्ही निघालो आहे. माझ्याबरोबर अर्जुनसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या दोन्ही सवाऱ्या रेडी आहेत, आपली लालपरी, अर्जुनची डुक. तर आम्ही दोघेही तयार आहोत. तर मग चला, तर मधले मधले शॉट तुम्हाला मी दाखवतो कसला व्ह्यू आहे सकाळी. आता सकाळची वाजले 5:30.
रस्ता पण दाखवतो.
तर रस्ता पण कसा आहे बघूया आपण, कसे तळावात खड्ड्यात का खड्ड्यात तळाव आहे ते कळत नाही, पण ठीक आहे, बघूया आपण सगळा व्ह्यू बघूया आणि चला निघूया आता आपण. उशीर खूप झालेला आहे.
आता कर्नाळा घाटात आहोत. कर्नाळा घाटातला व्ह्यूज बघा कसे मस्त धुकं पडलंय. पावसाने पण सुरुवात केलेली आहे. पावसाचा मारा हा मस्त तोंडावर लागतोय, एखाद्या सुई टोचल्यासारखा मस्त पैकी. अशी हिरवळ आहे मस्त, दाट जंगल, कर्नाळा घाटातलं दाट जंगल मस्त, कसं भारी वाटतंय ना वातावरण. हा हा, अर्जुन आपला पुढे आहे. पावसाने आता आता सुरुवात केलेली आहे. ही कोकणची लालपरी, मी माझ्या लालपरी बरोबर चाललोय. वा, दोन्ही सोबत. कसं आहे सीन?
कशी आहे नदी मित्रांनो? या अशा आता नद्या खूप आपल्याला बघायला मिळतील. हे सगळं बघायला तुम्हाला कोकणातच यावं लागेल मित्रांनो, कोकणातच यावं लागेल. असंच छान सुंदर वातावरण आहे. मंडळी, आता आपण आहोत वाकण फाट्यावर. तर वाकणला इथे नाश्ता करायला थांबलेलो आहोत. तर नाश्ता केलेला आहे आम्ही, तर नाश्ता करून निघत आहोत. मागे आमचा अर्जुन पण आहे. तर या काकांच्या इथे आपण नाश्ता केलेला आहे. तर वाकण काकण बघू. पाऊस पण होता खूप, मध्ये मध्ये शूट करायला भेटलं नाही आहे. तर पावसाळा आता कुठं कुठे थांबलेला आहे. तर थोडा पुढे जाऊया, पुढचा व्ह्यू बघूया कसं कसं. बघू शकता व्ह्यू कसे धुके वगैरे आहेत छान. तर मग चला आता आपण पुढे निघूया. मित्रांनो, धबधबा कसा धबाधबा पडतोय, धबधबा है ना, धबधबा धबाधबा कसा पडतोय बघा. कडक व्ह्यू धबधबा. कसं आहे मंडळी, हे पाहायला फक्त तुम्हाला कोकणातच यावं लागतंय. मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत महाडमध्ये. तर महाडपासून एक 5 मिनिटावर आपलं गाव आहे. तर मग आता आपण 5 मिनिटात पोहोचूच आहे. आता तुम्ही पाहू शकता महाडमध्ये ही नातेखिंड आहे. आपण नातेखिंडीमध्ये आहोत. आता आपल्याला या वेळी जायचं आहे. तर इथून आपल्याला एक 5-10 मिनिटावर आपलं गाव आहे. तर मग आपण इथे पोहोचू. चला मग घरी जाऊ डायरेक्टली. आपल्या गावात तर जवळ आलेलं आहे, 1-2 मिनिटावरच. आता आपण पोहोचू घरी फायनली. हिरवगार झालंय मस्तपैकी.
सीएम माडिक होते, सीएम माडकांनी काय ओळखलं नाही आपल्याला. कोण गो? माझ्या वहिनी होत्या. तर गावाकडचे सगळी ओळखीची माणसं भेटणार तुम्हाला. हे मला काय ओळखलं नाही कारण मी पूर्ण पॅक आहे. हाताला मास्क लावून, तोंडाला वगैरे मस्त मास्क लावला, हेल्मेट वगैरे घातलं तर काय ओळखणार नाही. तर आपण पोहोचलो फायनली आपल्या गावात. साईड टर्न मारायची आणि निघतो.
नमस्कार मंडळी, आपण फायनली आपल्या घरी पोचलेलो आहोत गावी. तर व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्हाला तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद, टाटा, बाय बाय.